मित्रांनो, आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलंच होतं नाशिकमधील स्थित पंचवटी आणि काही धार्मिक स्थळ. आणि आता आपण नाशिकपासून थोड्याच अंतरावर असलेल्या पांडवलेणीमध्ये आलो आहोत, ज्या सुमारे 2000 वर्षापूर्वी बौद्ध काळात बांधल्या गेल्या होत्या. आणि हो, अशी बौद्ध लेणी आपल्याला भारतात अनेक ठिकाणी पाहायला मिळतात, जसे की औरंगाबादमधील एलोरा लेणी, लोणावळ्यातील कार्ला लेणी आणि मुंबईमधील कान्हेरी आणि एलिफंटा लेणी. अशा प्रकारची प्राचीन लेणी जागोजागी सापडतात. आणि त्याच प्रकारात येते ही पांडवलेणी, जी नाशिकपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर तिरुमनी टेकडीवर वसलेली आहे. ही लेणी तिच्या स्थापत्यकलेसाठी आणि शिल्पकलेसाठी ओळखले जाते. लोककथेनुसार असं सांगितले जाते की इथे महाभारतकालीन पांडव काही दिवस वास्तव करत होते, म्हणून या लेणींना पांडव लेणी असं म्हटलं जातं. पण इतिहास सांगतो की ही लेणी बौद्ध काळात म्हणजे सुमारे 2000 वर्षापूर्वी खोदल्या गेल्या होत्या. तर पांडवांचा काल अंदाजे 4000 वर्षापूर्वींचा मानला जातो. म्हणजेच बौद्ध आणि पांडव यांच्या कालामध्ये सुमारे 2500 ते 3000 वर्षांचं अंतर आहे. आणि या लेणीतील स्थापत्यकला आणि मूर्ती हेच दर्शवतात की या लेणी बौद्ध काळात बांधल्या गेल्या आहेत. आणि या ठिकाणावरून दिसणारा तो नाशिकचा नजारा एकदम अप्रतिम वाटतो. मित्रांनो, ही लेणी पूर्णपणे एक्सप्लोअर करण्यासाठी आपण आता जात आहोत त्या पांडव लेणीकडे, जी तिरस्मी टेकडीवर वसलेली आहे. आणि हो, जर आपण इथे यायचा विचार करत असाल तर गुगल मॅपवर आपण पांडव लेणी नाशिक सर्च केले तर इथे आपण सहज पोहोचू शकतात. आणि ही लेणी फक्त नाशिकपासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, थोड्याच वेळानंतर आपण येऊन पोहोचतो या तिरस्मी टेकडीच्या स्टार्टिंग पॉईंटला, जिथं आपल्याला पार्किंग लावलेली दिसत आहेत. आणि इथेच बघू शकतात की आजूबाजूला लहान लहान दुकाने सुद्धा लावलेली दिसत आहेत. आणि समोरच आपल्याला जायचं आहे त्या तिरस्मी टेकडीच्या वरती, जिथं पांडवलेणी आहेत. मित्रांनो, थोडंच पुढे आल्यावर आपण येऊन पोहोचतो या गेटवर. या गेटच्या आत एंटर केल्यावर आपण या पायऱ्याच्या सहाय्याने जाऊन पोहोचू पांडवलेणीजवळ. आणि हो, ही वाट खूप शांत आहे. मित्रांनो, ही जंगल वाट असल्यामुळे इथे आपल्याला संपूर्ण वाटेवर पायऱ्या आणि आजूबाजूला स्टँड लावलेले दिसत आहेत. आणि हो, ही पांडवलेणी साधारण 120 फूट उंचीवर आहेत आणि इथे असलेल्या पायऱ्या साधारण 200 या 250 आहेत, ज्यामुळे वर जाणं अजून सोपं होतं. वाटेत चालताना आजूबाजूला निसर्ग आणि पक्ष्यांचे आवाज अनुभवायला मिळतात, ज्यामुळे ट्रॅक अजून मजेदार बनतो.
मित्रांनो, आपण इथपर्यंत पोहोचल्यानंतर आपल्याला इथूनच पुढे त्या वरच्या पॉईंटकडे जायचं आहे, जिथून आपल्याला संपूर्ण नाशिक शहर पाहायला मिळतं. मित्रांनो, वरच्या पॉईंटकडे तर आपण आलो आहोत आणि इथूनच संपूर्ण नाशिक शहर पाहायला मिळतं, पण या झाडांमुळे नाशिक दिसेना झालं आहे, म्हणून अजून आपल्याला वर जायचं आहे, जिथून आपल्याला संपूर्ण व्ह्यू पाहायला मिळेल. मित्रांनो, 20-30 मिनिटाचा चढ करून फायनली आपण येऊन पोहोचतो या पांडवलेणीच्या मुख्य गेटवर, जिथं आपल्याला बोर्डवर टायमिंग दिसतोय सकाळचे 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आणि बाजूलाच तिकीट काउंटर सुद्धा आहे, जिथं आपल्याला पर पर्सन 25 रुपयाचं तिकीट काढून आत जावं लागतं. मित्रांनो, वर आल्यावर आपल्याला दिसतंय की पांडवलेणी दोन्ही बाजूने दगडात कोरलेले आहे, म्हणून आपण पहिले उजवी बाजू कव्हर करू, नंतर दुसरी बाजू कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि हो मित्रांनो, इथे व्हिडिओ काढण्याची परवानगी नाही आहे, म्हणून मला माझं ट्रायपॉड आणि ड्रोन तिकीट काउंटरकडे ठेवावं लागलं. तरीसुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे लेणी शक्य तितक्या चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणून व्हिडिओ आवडल्यास तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, इथे पाहू शकतो की एक QR code दिलेला आहे, जो स्कॅन केल्यावर या पांडव लेणीबद्दल संपूर्ण ऐतिहासिक माहिती आपल्याला पाहायला मिळते. आणि हो, जेव्हा आपण या लेणीच्या जवळ जाऊन बारकाईने पाहतो तेव्हा लक्षात येते की या दगडात किती अप्रतिम आणि सूक्ष्म कोरीवकाम केलं गेलं आहे. आणि या स्तंभावर वरच्या बाजूला हत्ती आणि पिरॅमिडसारखी आकृती कोरलेली आहे, जी त्या काळातील शिल्पकलेचं कौशल्य आणि बारीक दगडीकाम किती विकसित होतं हे दाखवते. मित्रांनो, आत आल्यावर आपल्याला एक मोठी मोकळी जागा दिसते आणि आजूबाजूला खोल्या आहेत. हिला विहार असे म्हटले जाते, कारण त्या काळी बौद्ध आणि भिक्षू इथे राहत असायचे, ध्यान करायचे आणि प्रवासात थांबून थोडा विश्राम करायचे, म्हणून याला विहार असे म्हटले जाते. म्हणजेच हे त्यांचं एक प्रकारचं रेस्ट हाऊस होतं आणि प्रत्येक खोलीमध्ये एक आराम करण्यासाठी जागा आहेत. आणि हो, इथे 16 खोल्या आहेत, प्रत्येक खोलीमध्ये आराम करण्यासाठी जागा बनवलेल्या आहेत, आपण बघू शकता. आणि हो, सर्व भिक्षू या मोठ्या मोकळ्या जागेत एकत्र येऊन ध्यान करत असत, कारण समोरच तुम्हाला बौद्ध काळातील एक प्राचीन बौद्ध मूर्ती कोरलेली दिसते, जी त्या काळाच्या श्रद्धेचं आणि कलात्मकतेचं सुंदर उदाहरण आहे.
मित्रांनो, बाहेर आल्यावर इथे एक मोठी पाण्याची टाकी दिसते, जी ते काली भिक्षूंना पाणी पुरवठा करत असे. आणि बाजूलाच वरच्या भागात सुद्धा सुंदर दगडी कोरीव काम केले गेलं आहे. चला ते जवळून पाहूया. मित्रांनो, वर आल्यावर इथे आपण बघू शकतात की किती सुंदरपणे दगड फोडून इथे राहण्यासाठी खोल्या तयार केल्या आहेत. त्या काळी इतक्या साधनशिवाय हे सगळं काम केलं गेलं, हे खरंच आश्चर्य वाटतं. प्रत्येक खोली अगदी बारकाईने कोरलेली आहे, म्हणजे त्या कालाच्या कारागिरींचं कौशल्य पाहिलं की थक्क व्हायला होतं. आणि बाजूलाही बघू शकतात की अगदी त्याच प्रकारच्या खोल्या दगडात कोरलेल्या आहे, म्हणजेच पूर्ण टेकडीभर अशी सुंदर रचना कोरलेली दिसते. आणि हो, खालच्या बाजूला बघितलं तर इथे आपल्याला शुद्ध पाण्याची टाकी दिसते आणि वरच्या बाजूला राहण्यासाठी सेम प्रकारच्या खोल्या दिसत आहेत. आणि या भागावरून एकदम सुंदर असा नाशिक शहराचा व्ह्यू पाहायला मिळतो. आणि मित्रांनो, इथे आल्यावर आपल्याला चार स्तंभ दिसतात. हे स्तंभ पूर्णपणे दगडात कोरलेले आहेत आणि वरती पूर्ण पिरामिडसारखे डिझाईन केलेले आहेत. विचार करून बघा, हे कसे शक्य झाले असेल. आत गेल्यावर लक्षात येते की हे दगड फोडण्याचं काम खूप अडचणीचं आणि कष्टांचं होतं. असं वाटतं की हे काम खूप जुन्या काळात कोरलेलं असावं, ज्या काळात साधन सामग्री आजच्या प्रमाणात नव्हती. आणि हो, समोरच बघू शकतात की किती सुंदर नाशिक शहराचा व्ह्यू इथून दिसतोय. आणि आज क्लायमेट पण बघू शकतात की किती सुंदर आहे, पूर्ण ढगाळ वातावरण झालंय. मित्रांनो, इथून दिसणारा नाशिक शहर आणि काही लेण्या कव्हर केल्यानंतर आपण पुढच्या लेण्या कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, नाशिक शहराचा व्ह्यू अनुभवून इथे आल्यावर आपल्याला लहान आणि मोठी अशी दोन लेणी गुहा पाहायला मिळतात. आणि हो, या दोन गुहाची रचना जवळजवळ एका प्रकारची दिसत आहेत. आणि या पहिल्या लेणीत आल्यावर आपल्याला दगड फोडून बनवलेली एक मोठी मोकळी जागा पाहायला मिळते. ही गुहा पाहून असं वाटते की जणू ही पौराणिक काळातील गुहा अपूर्ण अवस्थेत राहिली असावी, नाहीतर कदाचित काही वस्तू साठवून ठेवण्यासाठी बनवली असावी.
मित्रांनो, बाजूलाच त्याच प्रकारात असलेली ही लेणीच्या पिलरवर किती सुंदर आणि बारकाईने केलेले नक्षीकाम दिसतंय. अशा प्रकारच्या लेणी बौद्ध धर्मीय भिक्षूंनी ध्यान, शिक्षण आणि वास्तव यांच्यासाठी बनवल्या होत्या. मित्रांनो, इथलं नक्षीकाम आणि कोरीवकाम त्या कालाच्या सातवाहन राजवंशाच्या राज्यकाळात झालं होतं. आणि हो, इथल्या भिंतीवर आणि खांबावर जे नक्षीकाम दिसतं ते पूर्णपणे हाताने दगड फोडून आणि कोरून तयार केलं गेलं होतं. मित्रांनो, आत आल्यावर आपल्याला इथे विहार पाहायला मिळते, जिथं आपल्याला 18 खोल्या आणि संपूर्ण मोकळी जागा दिसते. हे बघून आपल्याला सहज अंदाज येतो की त्या काळी इथे किती भिक्षू राहत असतील, ध्यान करत असतील आणि शिक्षण घेत असतील. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे या भिंतीवर कोरलेली ही सुंदर आकृती म्हणजे सुप्त आहे. बौद्ध धर्मात सुप्तांचं खूप मोठं महत्त्व आहे, कारण ती गौतम बुद्धाच्या स्मृतीचं आणि त्यांच्या शिक्षणाचं प्रतीक मानलं जातं. आणि बाजूला दिसणाऱ्या या मानवी आकृत्या त्या कालांच्या श्रद्धा आणि कौशल्यांचं सुंदर उदाहरण दाखवतात. अशा प्रकारचे सुप्त आपल्याला जवळजवळ प्रत्येक लेणीमध्ये पाहायला मिळतात आणि अगदी अशीच एक सुप्त आणि चैत्यगुहा आपण पुढे लेणीमध्ये पाहणारच आहोत. जसं आपण बाहेर येतो तसंच राईट साईडला आपल्याला एक गुहा पाहायला मिळते, पण पाणीने भरल्यामुळे ती गुहा बंद केलेली आहेत. आणि बाजूलाच बघू शकतात की किती सुंदर भिंतीवर कोरीव काम केले गेलं आहे. आणि थोडंच पुढे आल्यावर आपल्याला इथे एक अद्भुत कलाकृती पाहायला मिळते, जी पूर्णपणे दगड फोडून आकार देऊन तयार करण्यात आले आहे. याच्या आत प्रवेश केल्यावर लक्षात येते की हे काम त्यावेळी सुरू केलं असलं तरी काही भाग अपूर्ण राहिला होता आणि त्या अपूर्णतेही त्या कालाच्या कारागिरींची निष्ठुरता स्पष्टपणे दिसते. मित्रांनो, आता आपण उभे आहे स्टार्टिंग पॉईंटला, जिथे आपण उजवी बाजू कव्हर केली होती. आता आपल्याला डावी बाजू चांगल्या प्रमाणे कव्हर करायची आहे आणि सुंदर सुंदर नक्षीकाम पाहायचे आहे. तर आपण आता डावी बाजू कव्हर करूया. आणि याच लेफ्ट साईडला वरती एक लहान गुहा आहे, ज्यावरती आल्यावर आपल्याला आत एक सुंदर बौद्ध मूर्ती पाहायला मिळते. आणि हो, याच गुहामध्ये एक खोली सुद्धा आहे, ज्यात झोपण्याची खास जागा तयार केली आहे. यावरून असं समजते की ही एक वसतिगुहा आहे, ज्यात बौद्ध साधू राहायचे. मित्रांनो, शेवटी आपण येऊन पोचलो आहोत या चैत्य गुफाकडे, जी या लेणीमधील मुख्य प्रार्थनास्थळ आहे. ही गुहा त्या काळातील बौद्ध भिक्षूंसाठी ध्यान आणि उपासनेचं प्रमुख ठिकाण मानलं जायचं. आणि या गुहेच्या वरच्या आजूबाजूच्या भागात केलेले दगडी वास्तुशिल्प अगदी अप्रतिम दिसतं. प्रत्येक नक्षी, प्रत्येक खांब त्या काळाच्या कौशल्यांची झलक दाखवतो. आणि हो, या संपूर्ण गुहा समूहात एकूण 24 लेण्या आहेत आणि प्रत्येक लेणीचं स्वतःचं वेगळं वैशिष्ट्य आणि सौंदर्य आहे.
मित्रांनो, जसं आपण या गुहेच्या आत येतो तसं आपल्याला इथे विविध आकाराच्या खोल्या दिसतात आणि इथेच एकूण 4 खोल्या स्पष्टपणे पाहायला मिळतात आणि प्रत्येक खोलीचं बांधकाम वेगवेगळ्या पद्धतीने आहे. आणि हो, इथं आपल्याला दगडातून कोरलेली एक रचना दिसते जी आकाराने शिवलिंगसारखी वाटते, पण प्रत्यक्षात त्याला स्तूप असे म्हटले जाते. बौद्ध धर्मातील पवित्र प्रतीक जे भगवान बुद्धाच्या स्मृतीचं आणि त्याच्या शिकवणीचं प्रतिकात्मक रूप आहे. मित्रांनो, या चैत्यगृहाच्या वरची बाजू तर आपण चांगल्याप्रमाणे एक्सप्लोर केलीच आहे. आता आपण खालची बाजू एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू, नंतर आपण दुसऱ्या साईडची बाजू एक्सप्लोर करून पुढे जाऊया. मित्रांनो, आता आपण चैत्यगुफाच्या आत आलो आहोत. हा भाग म्हणजे त्या कालाच्या बौद्ध वास्तुकलेचं अत्यंत सुंदर उदाहरण आहे. समोर दिसणारी ही मोठी रचना म्हणजे स्तूप आहे, जी भगवान बुद्धाच्या स्मृतीचं आणि त्या शिकवणीचं प्रतीक मानली जाते. या गुहेत दोन्ही बाजूंना असलेली उंच दगडी स्तंभ आणि त्यावरच कोरीवकाम त्या कालाच्या कलाकारांच्या अप्रतिम कौशल्याची झलक दाखवतात. इथं त्या काली भिक्षू ध्यानधारणा करायचे आणि या सभोवती प्रदक्षिणा घालून उपासना करायची परंपरा होती. म्हणजेच इथलं प्रत्येक दगड श्रद्धा, शांती आणि आध्यात्मिकतेचं प्रतीक आहे. अशा प्रकारची रचना आपल्याला अजिंठा, वेरूळ आणि कार्ला लेणीमध्ये पाहायला मिळते, ज्यामुळे या बौद्ध संस्कृतीच्या वास्तुकलेची एक अखंड परंपरा दिसून येते. मित्रांनो, आपण राईट साईडला असलेली वरची आणि खालची बाजू तर माहितीपूर्ण आपण पाहिलीच आहे. आता आपण लेफ्ट साईडची वरची बाजू चांगल्या प्रमाणे एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आपण वरच्या लेणीच्या आत आल्यावर आपल्याला इथे विहार पाहायला मिळते, जिथे आपल्याला एकूण 18 खोल्या पाहायला मिळतात. आणि हो, या संपूर्ण लेणी समूहात अशा प्रकारच्या एकूण 3 विहार पाहायला मिळतात. प्रत्येक विहाराचं बांधकाम आणि त्यात कोरलेल्या आकृत्या वेगवेगळ्या शैलीत दिसतात. आणि याच विहारात आपल्याला भगवान बुद्धाची एक सुंदर मूर्ती पाहायला मिळते, जी त्या कालाच्या श्रद्धा आणि शांततेचं प्रतीक आहे. आणि या संपूर्ण लेणीमध्ये लाईट नसल्यामुळे इथे आपल्याला अंधार पाहायला मिळतो. मित्रांनो, इथे असलेली विहार आणि संपूर्ण चैत्यगुहा पाहिल्यानंतर आपल्याला या वरच्या बाजूनेच पुढे जायचं आहे.
पुढे चालत चालत आपण येऊन पोहोचतो या मोकळी जागेकडे, जिथून बघितल्यानंतर मित्रांनो आपल्याला पूर्ण नाशिक शहराचा संपूर्ण व्ह्यू पाहायला मिळतो. आणि हो मित्रांनो, नाशिक शहराचा तो सुंदर नजारा अनुभवून इथेच आपल्याला दगडात कोरलेले विविध बौद्ध मूर्ती पाहायला मिळतात. या सर्व मूर्ती पूर्णपणे दगड फोडून त्याला आकार देऊन तयार केल्या गेल्या आहेत आणि प्रत्येक मूर्ती त्या कालाच्या शिल्पकलेच्या कौशल्यांचे आणि भक्तिभावांचे जिवंत उदाहरण आहे. आणि हो, हा पांडवलेणीचा शेवटचा टप्पा असल्यामुळे इथे आपल्याला संपूर्ण दगडावर जागोजागी बौद्ध मूर्त्या कोरलेल्या दिसतात. मित्रांनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण पांडवलेणी एक्सप्लोर केले आहे. आता आपण या पांडवलेणीच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. इथून ड्रोनने पाहिल्यावर एक अप्रतिम दृश्य दिसतं. समोरच पसरली हिरवी जंगलवाट आणि दूरवर दिसणारा नाशिक शहराचा सुंदर दृश्य मन मोहून टाकतं. हा क्षण म्हणजे निसर्ग आणि इतिहास आणि शांततेचा सुंदर संगम, ज्यामुळे हा प्रवास खऱ्या अर्थाने अस्मरणीय बनतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज संपूर्ण पांडवलेणी चांगल्याप्रमाणे एक्सप्लोर केले आहे. इतिहास, कला आणि श्रद्धेचा हा एक अप्रतिम प्रवास होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा. आणि हो, अशा ऐतिहासिक आणि ट्रॅव्हलर व्हिडिओ पाहायचे असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेट देणार आहोत बॉम्बे शहरला.